उद्या हा महायुतीचं सरकार जाऊ द्या किंवा कुठली अडचण येऊ द्या महायुतीच्या सरकारला आणि आघाडीचं सरकार किंवा कुठली काय नवीन समीकरण जुळू द्या, पहिला उडी मारणार हे बेडूक असेल. त्या लोकसभेनंतर लगेच उडी मारली आणि भाजपमध्ये आले, हे वास्तव आहे. आणि मग आता त्यांचं नशीब बलवत तर म्हणू, पाच उंगलिया घी में, ते कसं जिल्ह्यातलं भाजप ते चालवतात, राष्ट्रवादीशी नातक होतं, अजितदादा राष्ट्रवादी गट ते चालवतात, सगळे बी फॉर्म ह्या खिशात ह्या खिशात, sharad pawar चे राष्ट्रवादी ते मागच्या खिशात, ते बी फॉर्म त्यांच्याकडं. एक आमच्यातला गद्दाराचा गट शिवसेनेचा ते बी पुढच्या खिशात, त्याचे बी फॉर्म तिथं. राहिला कुठला पक्ष? आणि काँग्रेसचं तरी हास्यास्पद झालंय. ज्यावेळेस आमच्यासारखे बालबच्चे नव्हते, लढणारं एकही नेतृत्व ह्या जिल्ह्यामध्ये नव्हतं, त्यावेळेस मी तरी असं म्हणेन, मला वंदनीय आहेत वंदनीय मधुकररावजी चव्हाण, त्यांनी ह्या महाशक्तीला तोंड दिलं, 30 वर्ष किल्ला लढवला. आणि कशासाठी एवढे सरेंडर झाले हे त्यांनाच विचारा. तेही आजच्या पाचच्या खिशात कुठेतरी ठेवले, संपला विषय. आणि म्हणून युती का आघाडी हा विषयच राहिलेला नाही. या ठिकाणी पाच पाच पक्ष ज्यावेळेस एक माणूस घेऊन चालतो हा कुणाचाच नसतो हे लक्षात ठेवा. कारण गद्दारी ही रक्तातच आहे, तो कुठल्याच पक्षाचा नाही. उद्या हा महायुतीचं सरकार जाऊ द्या किंवा कुठली अडचण येऊ द्या महायुतीच्या सरकारला आणि आघाडीचं सरकार किंवा कुठली काय नवीन समीकरण जुळू द्या, पहिला उडी मारणार हे बेडूक असेल, हे तुम्हाला सांगतो. कारण तत्व आणि नियत या दोन्ही गोष्टींचा अभाव असणारी माणसं आहे. विचार हा प्रकार नाही, तत्व हा प्रकार नाही. आणि